आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. उजनी धरणावरील एकोणीस धरणांच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस बंद झाल्यानं दौंड येथून देणाऱ्या विसर्गात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्यामुळं उजनीतून भीमा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग रविवारी वीज निर्मितीसाठी सोडलेला सोळाशे क्युसेकचा विसर्ग सोमवारी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. गेल्या आठ दिवसात उजनी उगम क्षेत्रात चांगला पाऊस पडत गेल्यामुळे त्या धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जातं. गेल्या दीड महिन्यात उजनीतून दौंड येथून येणारा हजारो क्युसेकनं विसर्ग होता. त्यामुळे उजनी धरणातील पाणीसाठा झपाट्यानं वाढत गेला आणि उजनी पंच्याण्णव टक्के झाले. त्यामुळे उजनीतूनही भीमा नदीत एक्केचाळीस हजार सहाशे पर्यंत विसर्ग सोडला जात होता. परंतु वरून विसर्ग येणं चालू असल्यानं उजनीतून भीमा नदी कालवा बोगदा वीज निर्मितीसाठी याद्वारे सोडला. भीमा नदीत गेले अठरा ते वीस दिवस विसर्ग सोडला जात होता. परंतु दौंड येथून दोन हजार एकोणपन्नास क्युसेक न येणारा विसर्ग घटून तो चार हजार पाचशे एकोणीस क्युसेकपर्यंत खाली आला. त्यामुळे भीमेतला विसर्ग पूर्णपणे बंद केला आहे. सध्या कालवा बोगदा व सीना माढा उपसा दहिगाव उपसा सिंचन या योजनेमुळे विसर्ग चालू आहे. वरील धरणातून सोडले जाणारे पाणी कमी केले असल्यानं दौंड व बंड गार्डन येथील विसर्ग झपाट्यानं कमी झालाय. पाणलोट क्षेत्रात पुन्हा पाऊस चालू झाला की त्या धरणातून पाणी येणार, दौंडचा विसर्ग वाढणार, पर्यायानं भीमा नदीत पुन्हा पाणी सोडलं जाणार हे नक्की. कारण सर्व पाणी तुडुंब धरणे तुडुंब भरली आहेत. आता पावसाचा प्रत्येक थेंब थेट भीमा नदीत येणार आहे. आतापर्यंत धरणावरील आलेल्या एकोणीस धरणांच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसाबरोबर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे उजनीचं पाणी वाढलंय. कारण आतापर्यंत एकशे एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस झालाय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.